विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. इग्नाइट अकॅडमीत आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत. पोलीस भरतीची जोरदार तयारी करा, कारण साडेसतरा हजार जागा आहेत. फॉर्म भरण्याची मुदत एकतीस मार्च पर्यंत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण माहिती जाणून घेऊया पोलीस भरती दोन हजार एकवीसचा अकोल्याचा Cut off. एकूण जागा होत्या तीनशे सत्तावीस. आता हे जे Cut off किंवा हे जे मेरिट आहे हे लागलेलं आहे एकशे पन्नास मार्कांपैकी. बघा मग ओपन कॅटेगरी मेल एकशे सत्तावीस, फिमेल एकशे पंधरा, ई डब्ल्यू एस मेल एकशे पंचवीस, फिमेल एकशे नऊ, ओबीसी मेल एकशे चोवीस, फिमेल एकशे आठ, व्ही जे ए मेल एकशे सव्वीस, फिमेल एकशे दहा, एन टी बी मेल एकशे पंचवीस, फिमेल एकशे चौदा, एन टी सी मेल एकशे सव्वीस, फिमेल एकशे दहा, एन टी डी मेल एकशे सव्वीस, फिमेल एकशे बारा, एस सी मेल एकशे अठरा, फिमेल एकशे आठ आणि एस टी मेल एकशे तेरा, फिमेल ब्याण्णव. विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरतीच्या योग्य तयारीसाठी इग्नाइट अकॅडमीच्या माध्यमातून ही एक ऑनलाईन बॅच आपण सुरू केलेली आहे. यामध्ये पोलीस भरतीची तयारी आपण कशा पद्धतीने केली पाहिजे याचं सखोल गायडन्स यामध्ये करण्यात येत आहे. त्याच पद्धतीनं इग्नाइट अकॅडमीचे जे शिक्षक तुम्ही यूट्यूबला पाहतात असे सर्व अनुभवी आणि विद्यार्थीप्रिय शिक्षक या बॅचला शिकवत आहेत, तेव्हा नक्कीच ही बॅच तुम्हाला उपयोगी पडेल. यासाठी इग्नाइट अकॅडमीचं ॲप्लिकेशन डाउनलोड करून तुम्हाला पोलीस भरतीची ही बॅच जॉईन करायची आहे. त्याच पद्धतीने कमी वेळेत जास्त अभ्यास होण्याच्या दृष्टीनं इग्नाइट पब्लिकेशनची ही दोन पुस्तकं आहे ज्याचा हजारो विद्यार्थ्यांना आतापर्यंत फायदा झालाय. एक म्हणजे पोलीस भरतीचा ट्रिकी ठोकळा आणि दुसरं म्हणजे वन लायनरचं पुस्तक. ही दोन्ही पुस्तकं येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला खूप उपयोगी ठरतील याची मला खात्री आहे. अधिक माहितीसाठी अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्याण्णव एकसष्ट सोळा या नंबरला फोन करा. अशाच प्रकारे पोलीस भरतीच्या नवीन नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी इग्नाइट अकॅडमीचं यूट्यूब चॅनल आणि इंस्टाग्राम पेज फॉलो करा.